रोगावाले, थोडस पडेल सरा, मागे शूटिंग चालू आहे.
इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहे. तर या मशीनच्या माध्यमातून तुम्ही चार ग्रेडचे कांद्याची योग्य आणि अचूक प्रकारे निवड करू शकता. तर अ, इंजिनवर चालल्यामुळं अ, चाळणी फिरवा फिरवायला ढकलायची गरज नाही आहे. ॲटोमॅटिक मुवमेंट त्याची होते आणि अ, साईजनुसार म्हणजे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर असे साईजनुसार कांद्यांची योग्य आणि अचूक प्रकारे निवड तुम्ही करू शकता. तर तीन ते चार मजुरांच्या साह्यानं दिवसभरात दोनशे ते अडीचशे गोण्यांची तुम्ही योग्य आणि अचूक निवड करू शकताय. तर अ, या मशीनच्या माध्यमातून तुम्हाला कांद्याची मिक्सिंग टाळता येते, वेळ वाचतो, मजुरी खर्च वाचतो आणि मिक्सिंग न सापडल्यामुळं परिणामी भाव तुम्हाला चांगला भेटतोय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन या मशीनचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर इथून चार नंबर कांदा बाहेर पडतो पहिल्या ड्रममधून, स समोरून तीन नंबर आणि त्याच्या पुढच्या ज्या चाळणीतनं इथून दोन नंबर आणि लास्टला एक नंबर कांदा बाहेर पडतोय. तर होल जे आहेत ते एकदम अचूक आणि स्टँडर्ड साईजचे होल आहेत. अ, तुम्हाला जसे पाहिजे तसे. आता ह्या दोन होलच्या मधला जो कांदा आहे तो ह्यातनं बाहेर पडणार, एक नंबर जो आहे तो इथून बाहेर पडणार. म्हणजे पूर्णपणे योग्य आणि अचूक प्रकारे निवड तुम्ही करू शकता.
रोगावाले, थोडस पडेल सरा, मागे शूटिंग चालू आहे.
पिशव्या किंवा गोण्या लावण्यासाठी आपण एक ऑटोमॅटिक सिस्टीम केलेली आहे. तर अ, प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी. लाईव्ह डेमो पण तुम्ही या ठिकाणी भेट देऊन पाहू शकता.